सुख हा आपला जन्मसिद्ध हक्क असून सुद्धा आम्हाला पारतंत्र्य आलं, म्हणजे दुःख आलं. तुकाराम महाराज म्हणतात ना, सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वत आहे. म्हणजे दुःख किती? पर्वत आहे एवढं. पर्वत कुठे आणि जवा एवढं सुख, म्हणजे एवढंस, म्हणजे काय तुलना तरी आहे का? पण हे काय झालं? आपल्यावर दुःखाचं आक्रमण, परकीयांचं आक्रमण, तसं दुःखाचं आक्रमण आपल्यावर आलं, तर कारण का? अज्ञान हे त्याचं कारण. माणसाच्या ठिकाणी जे अज्ञान आहे, ज्याला इंग्लिशमध्ये इग्नरन्स असं म्हणतात, हे इग्नरन्स म्हणजे अज्ञान, हे माणसाच्या सर्व दुःखाचं मूळ आहे. हे पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. मनुष्य जितका अज्ञानी अधिक, तितकं त्याचं दुःख अधिक, हे लक्षात ठेवायचं. त्याला कोणीही फसवावं. आज बघा, अंधश्रद्धा किती आपल्या देशामध्ये आहे, प्रचंड आहे. आणि कोणी फसवतात. गरीब लोक अगोदर मुळात गरीब, त्यांच्याजवळ ना पैसे, आणि जे कुठे काय थोडेसे किडूक बिडूक काय असतं ते सुद्धा या बुवा बाबा भगत फकीर देव ऋषी यांच्याकडे सगळं ते दिलं जातं. कर्ज काढून 10-10 हजार रुपये करणी उलटवण्यासाठी 10-10 हजार रुपये घेतात. मला वाटतं तो धंदा करायला बरा आहे, मी उगीच प्रवचन करतो. मला तुम्ही सांगा की नुसती करणी उलटवण्यासाठी किंवा काहीतरी देवदेवस्की करण्यासाठी 10-10 हजार रुपये घेतात. मला मोठं आश्चर्य वाटतं. काही वर्षापूर्वी माझ्याकडे एक माणूस आला, तो नंतर आमचा शिष्य झाला. पण तो आला ना, तो माझ्या पायावर डोकं ठेवून ढसा ढसा रडायला लागला, ढसा ढसा. मी म्हटलं, बाबा तुला काय झालं काय? तर तो मला म्हणाला, सद्गुरू माझे वडील वारले, माझे चुलते वारले, आणि तो भगत मला सांगतो आता तुझा नंबर. इतका तो घाबरला होता की बायको मुलं असल्यामुळे हा जर गेला तर बायको मुलं उघड्यावर पडणार ना. तर तो एवढा घाबरून गेला होता, ढसढसा रडत होता. मी विचारलं, मग तू याच्या अगोदर काय केलं? तर म्हणाले, मी सगळे बुवा बाबा केले. किती पैसे खर्च केले? म्हणे आतापर्यंत 50,000 खर्च केले. शाबास म्हटलं. मग त्यावेळेचे 50,000 म्हणजे आता किती? त्याचा तुम्ही आता हिशेब तुम्हीच करा.
हे मी काय सांगतोय की इतकी आपल्या ठिकाणी अंधश्रद्धा आहे आणि विशेषतः आपले जे गरीब लोक आहेत ह्या गरीब लोकांनाच नाडलं जातं. लक्षात घ्या, हे जे गरीब लोक आपण ज्याला म्हणतो ना ते नाडले जातात. श्रीमंत लोक नाडले गेले तर काय मोठं नाही, त्याबद्दल मला वाईट वाटत नाही. एखादा श्रीमंत मनुष्य नाडला गेला ठीक आहे, कळलं की नाही, कारण त्याच्याकडे भरपूर पैसे असतात. पण ज्या गरिबाकडे पैसे नसतात त्याने कुठून तरी कर्ज काढायचं. आता हे शेतकरी आत्महत्या करतात. आता शेतकरी आत्महत्या का करतात, त्याच्या मुळाकडे आपण कधी गेलोय का? ते आपण कधी जातच नाही. शेतकरी आत्महत्या, पाऊस पडत नाही वगैरे ह्या गोष्टी शेताच्या दृष्टीने वेगळ्या आहेत आणि त्या खऱ्या आहेत. पण मुख्य हे जे शेतकरी जे आहेत ते साध्या सुध्या गोष्टीला सुद्धा कर्ज काढतात. लग्नाला कर्ज काढतात, मुंजीला कर्ज काढतात, घरामध्ये कोण गेलं तर तेराव्याला कर्ज काढतात. ते म्हणतात, मी जेव्हा डेप्युटी सेक्रेटरी होतो मंत्रालयात तर माझ्याकडे, मी ॲडमिनिस्ट्रेशनला असल्यामुळे माझ्याकडे यायचे, कोणाला प्रॉव्हिडंट फंडमधून जर विड्रॉल करायचं असेल तर ते माझ्याकडे यायचं. मी बघायचो, मी बोलावायचो त्याला, तू कशाला कर्ज काढतोय? तर मला म्हणाले, म्हटलं ऊन आहे काय ते खरं सांग. ते म्हणाले आमच्याकडे काय झालंय, आमचे आजोबा वारले, त्याचं तेरावं करायचं आहे आणि तेराव्याला गाव भोजन घालावं लागतं आणि गाव भोजन घालण्यासाठी कर्ज काढायला पाहिजे. बघा, तेराव्या दिवशी तो माणूस तर मेलाच, पण हा कर्ज काढून हाही मरणार, त्याची बायको मुलं मरणार. तर कर्ज काढतात तेराव्याला, कर्ज काढतात मुंजीला, कर्ज काढतात लग्नाला. अशा क्षुल्लक काढण्यासाठी कर्ज जर काढायला लागले तुम्ही आणि सावकाराकडनं जर तुम्ही घ्यायला लागला, सावकार आपला अंगठा घेतो त्यांचा. अज्ञान, मगाशी सांगितलं, अज्ञान हे सर्व दुःखाचं मूळ आहे. कशावर आपण अंगठा घालतो तेच त्याला माहीत नाही आणि हे जन्मोजन्म त्या सावकाराची गुलामगिरी पत्करतात. हे शेतकरी आत्महत्या करतात त्याची अनेक कारणे आहेत, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. पहिलं पण लक्षात घेतलं पाहिजे ना, हे का होतं याचं एकच कारण अज्ञान, अंधश्रद्धा. आपले गाडगे महाराज जीव तोडून सांगत होते की कर्ज काढून काहीही करू नका, हे जीव तोडून सांगत होते. पण त्यांनी जे काही सांगितलं त्याच्याकडे कोणीच लक्ष दिलं. फक्त गाडगे महाराजांचा आपण जय जय जयकार करतो. पण गाडगे महाराजांनी जे सांगितलं त्याच्यापैकी आपण काहीच करत नाही. ऋण काढून सण करू नका हे ते सारखे सांगायचे, ते सारखे सांगायचे. कोंबड्या कापू नका, बकरे कापू नका, हे ते पुन्हा पुन्हा सांगायचे. कळलं की नाही? तर त्याच्यासाठी खर्च किती आहे? खर्च आहे भरपूर. बरं, कोंबडी नुसती एकच नाही, गावाला भोजन द्यायचं म्हणजे किती कोंबड्या कापतात कोण आठवतं. त्याच्यामध्ये आम्ही तज्ज्ञ नाही. अंधश्रद्धा म्हणजे इतकी पराकोटीला गेलेली आहे, कोणी फसवावं. आज आमच्या गरीब लोकांना कोणी फसवतो, कोणी बुवा बाबा घेतो, अंगारा येतो, धुमारी घेतो. त्यांना असं वाटतं हा शॉर्टकट आहे, बुवा बाबाकडे जाणं हा शॉर्टकट आहे असं लोकांना वाटतं की तिकडे गेलं आपण की आपले सगळे प्रश्न सुटतील. अरे पण मूर्खानो, त्या बुवांचेच प्रश्न सुटलेले नाहीत तर ते तुमचे प्रश्न काय सोडवणार? त्या बुवा बाबांचेच प्रश्न सुटलेले नाहीत, ते तुमचे प्रश्न सोडवणार कसे? मी तुम्हाला अनेक गोष्टी सांगेन, कळलं की नाही? मी सोलापूरला गेलो होतो. सोलापूरला तिकडे एक बाई माझ्या दर्शनाला आली. मला कोणीतरी सांगितलं ही जी बाई येत आहे ना, हिच्या अंगात येतं आणि ती लोकांचे प्रश्न सोडवते. मी म्हटलं ठीक आहे. ती आली, माझं दर्शन घेतलं. म्हणजे महाराज मला तुम्हाला जरा विनंती करायचं आहे. काय? तर माझे काही प्रश्न आहेत ते सुटावेत म्हणून मी तुमच्याकडे आले. मी म्हटलं अहो, मी असं ऐकलं की तुमच्या अंगात येतं आणि तुम्ही लोकांचे प्रश्न सोडवता, मग तुम्ही माझ्याकडे कशाला आलात? त्या बाईने काय सांगावं, अहो कसलं काय आणि कसलं काय, माझ्या अंगात येतं हे मुळात खोटं आहे. मी अंगात काढते, शेतात पीक काढतात ना, तसं देव अंगात काढतात. आणि हा अंगात काढायचं, नाटक करायचं आणि प्रश्न विचारले की जे सुचेल ते उत्तर द्यायचं. कळलं की नाही? आता डोळे मिटले, प्रश्न विचारला, आमच्या घरामध्ये मुलं नापास का होतात? डोळे मिटायचे, त्यावेळेला जे सुचेल ते ठोकायचं. गोंधळ घातला नाही म्हणजे अगोदर गोंधळ आहेच संसारामध्ये, आणि हा ही म्हणते गोंधळ घातला नाही अशी आम्ही सांगतो म्हणाले, तर हे काही खरं नाही म्हणाले, तर तुम्ही आम्हाला काहीतरी मार्गदर्शन करा. हे मला नाही. हे मी काय सांगतोय तुम्हाला की हे अंगात येणे वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या खऱ्या नाहीत, पण हे अंगात येणारे बुवा आणि बायका तुमच्यामध्ये मात्र भांडणं लावून देतात.
तुमच्यामध्ये भांडणं लावून देतात. चुलतीने करणी केली, मामीने करणी केली, तुझ्या मोठ्या भावाने करणी केली, तुझ्या शेजाऱ्याने करणी केली, मग भांडण, टंटे, बखेडे चाले, कोर्ट कचेऱ्या सुद्धा होतात आणि खुनाखुनी पण होते. हे सगळं का होतं? अज्ञान, इग्नरन्स. हे फक्त हे अज्ञानाने होतं, बाकी काय होणार नाही. वास्तविक गंमत अशी आहे की तुमचे प्रश्न सोडविण्याचं सामर्थ्य तुमच्यातच आहे, म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.